स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी भगवान बाबा गडावर महंत नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेतली. या भेटीत धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्री यांच्यासमोर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींची गुन्ह्याची यादी सादर केली. तसेच खुनामागील खरे कारण, आरोपींचा गुन्हेगारीचा इतिहास, त्यांची गुंडगिरी, खंडणीचे प्रकार अशी सर्व कुंडली नामदेव शास्त्री महाराजांसमोर मांडली. संतोष देशमुख यांचे काय चुकले असा सवाल करत आरोपींना पाठीशी घालणारे जातीवाद निर्माण करत असून आम्ही कधीही जातीवाद निर्माण केला नाही असे धनंजय देशमुख यावेळी म्हणाले. महंत नामदेव शास्त्री यांनी लगेच भगवानगड हा देशमुख कुटुंबियांच्या खंबीरपणे पाठीशी असल्याचे जाहीरपणे सांगितले. नामदेव शास्त्री यांनी दोनच दिवसापूर्वी मंत्री धनंजय मुंडे यांची बाजू घेत त्यांची पाठराखण केली होती. मंत्री धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, काही नेत्यांनी जातीवाद उफाळून आणल्याचे ते म्हणाले होते. या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख यांचे कुटुंबियांनी भगवानगडावर नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्रींसमोर आपली बाजू मांडली. देशमुख कुटुंबाने कधीच जातीवाद केला नाही असे त्यांनी सांगितले. देशमुख कुटुंबियांची जमीन मुंडे कुटुंब दोन पिढ्यापासून कसत असल्याची माहिती त्यांनी महंतांना दिली. प्रामाणिकपणे सांगतो, मनोहर मुंडेचे चार मुले होते. दोन मुले पुण्यात होते, दोन इथे. ते जे पिकवतात ते आम्ही खातो असे धनंजय देशमुखांनी सांगितले. धनंजय देशमुख यांनी सांगितले की देशमुख कुटुंबाने जातीवाद केला असता तर त्यांच्या हत्येनंतर दिसले असते. माझा भाऊ दलित बांधवाला वाचवण्यासाठी गेला होता असे धनंजय देशमुख म्हणाले. आमची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. आरोपींवर आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. आरोपींची मानसिकता तपासण्याची गरज आहे. ज्याला आरोपींची बाजू घ्यायची त्यालाच जातीवादाचा अंश येत आहे. आम्ही सर्व दाखवले आहे. त्यांच्या कार्यालयात बसायचे, त्यांच्या गाडीत फिरायचे असे देशमुख म्हणाले. संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली. प्रत्येक क्षेत्रातील लोक आपल्यासोबत आहेत. राजकीय नेते, संप्रदायाचे लोक, सामाजिक कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. ते न्यायाच्या भूमिकेत आहेत. अशा वेळी लोकप्रतिनिधींना जातीवादी म्हणू नका, नाहीतर ते कोणत्याच न्यायाच्या भूमिकेत येणार नाही. न्याय मागणाऱ्या लोकप्रतिनिधींना चुकीचे ठरवू नका अशी विनंती धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्रींना केली.
धनंजय देशमुख यांचे सर्व म्हणणे ऐकून घेतल्यानंतर भगवान बाबा गड देशमुख कुटुंबियांच्या खंबीरपणे पाठीशी आहे, अशी ग्वाही नामदेव शास्त्री यांनी दिली. ते म्हणाले, भगवान बाबाला मानणारे कुटुंब आहे. यापूर्वी किती वेळा गडावर आले हे त्यांनी दाखवले. भगवानगड तुमच्या पाठीशी कायम राहील अशी ग्वाही देतो. इतकेच नव्हे तर शेवटी त्यांनी म्हणाले की आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले पुरावे त्यांनी दिले आहेत. धनंजय यांचे म्हणणे आहे की याला जातीवादाचे स्वरूप देऊ नका. भगवानगड कायमस्वरूपी देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहील. आरोपींची खरी पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्यावर गुन्हे किती आहेत ते त्यांनी दाखवले. जातीवाद न करता खऱ्या आरोपींना शिक्षा व्हावी हे गादीवरून माझे सांगणे आहे. आम्ही बसून बोलू, असेही नामदेव शास्त्री म्हणाले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.